नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या या यूट्यूब चॅनलवर. तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आज आपण पाहणार आहोत वर्ग 7वी विषय भूगोल प्रथम घटक चाचणी उत्तरासहित, गुण 20, वेळ 1 तास, दिनांक ज्या दिवशी पेपर असेल त्या दिवसाची तारीख टाकायची आहे. विद्यार्थ्याचे नाव, या ठिकाणी विद्यार्थ्यांनी स्वतःचे नाव लिहायचे, शाळेचे नाव, रोल नंबर. तर आपण या ठिकाणी सराव घटक चाचणी बघणार आहोत की आपल्या शाळेतील घटक चाचणीमध्ये कशा प्रकारचे प्रश्न विचारले जातात त्याचा आढावा घेणार आहोत. तर प्रश्न पहिला अ आहे, रिकाम्या जागी योग्य शब्द लिहा. गुण आहे 4. या ठिकाणी पर्याय दिले आहेत, वर 4 पर्याय दिले आहेत, खाली रिकाम्या जागा विचारल्या आहेत, त्या पर्यायापैकी योग्य रिकाम्या जागेच्या ठिकाणी योग्य पर्याय लिहायचे आहेत. तर पर्याय आहेत 2, असमान, पूर्वे, चंद्र. पहिली रिकामी जागा आहे, पृथ्वीवर हवेचा दाब रिकामी जागा आहे. उत्तर असमान. दुसरी रिकामी जागा आहे, किनारी भागात दिवसातून साधारणतः रिकामी जागा वेळा भरती व ओहोटी येते. उत्तर आहे 2. तिसरी रिकामी जागा आहे, रिकामी जागा सूर्याभोवती अप्रत्यक्षपणे प्रदक्षिणा घालतो. उत्तर आहे चंद्र. आणि चौथी रिकामी जागा आहे, पृथ्वी स्वतःभोवती फिरताना पश्चिमेकडून रिकामी जागा कडे फिरते. उत्तर आहे पूर्वेकडे. पृथ्वी स्वतःभोवती फिरताना पश्चिमेकडून पूर्वेकडे फिरते. अशा पद्धतीने आपण प्रश्न पहिला अ पूर्ण केला आहे. त्यानंतर प्रश्न पहिला आ आहे, पुढील तक्ता पूर्ण करा. गुण आहेत 2. तक्त्यामध्ये तपशील आणि वैशिष्ट्ये लिहून दिले आहे. चंद्रग्रहणमध्ये काही लिहून दिलं आहे, काही लिहून दिलं नाही आणि सूर्यग्रहणमध्ये सुद्धा. तर ते तक्ता आपल्याला पूर्ण करायचा आहे. आता तपशील किंवा वैशिष्ट्यामध्ये तिथी, दिवस, सूर्यग्रहण आहे अमावस्या, चंद्रग्रहण या ठिकाणी रिकामी जागा आहे. तर चंद्रग्रहण कधी होते? पौर्णिमा. दुसरं वैशिष्ट्य आहे स्थिती. यामध्ये चंद्रग्रहण लिहून दिलं आहे. चंद्रग्रहणाची स्थिती कशी असते? तर चंद्र, पृथ्वी आणि सूर्य. आणि सूर्यग्रहणाची स्थिती कशी असते? पृथ्वी, चंद्र, सूर्य.
ग्रहणांचे प्रकार, चंद्रग्रहण आणि सूर्यग्रहण दोन्ही ग्रहणांचे प्रकार लिहायचे आहे. चंद्रग्रहणाचे प्रकार आहेत खग्रास व खंडग्रास चंद्रग्रहण आणि सूर्यग्रहणाचे प्रकार आहेत खग्रास, खंडग्रास व कंकणाकृती सूर्यग्रहण. खग्रासचा जास्तीत जास्त कालावधी चंद्रग्रहणामध्ये असतो 107 मिनिटे. सूर्यग्रहणामध्ये आपल्याला लिहायचा आहे तर तो कालावधी आहे 7 मिनिटे 20 सेकंद. अशा प्रकारे हा तक्ता आपल्याला जर आला तर पूर्ण करायचा आहे. प्रश्न पहिल्यामध्ये ई आहे, जोड्या लावा. गुण आहेत 2. अ गट आणि ब गटामध्ये जोड्या दिल्या आहेत. अ गटामध्ये आहे विषुववृत्तीय कमी दाबाचा पट्टा, मध्य अक्षवृत्तीय जास्त दाबाचा पट्टा, उपध्रुवीय कमी दाबाचा पट्टा, ध्रुवीय जास्त दाबाचा पट्टा. आणि ब गटात आहे अ 25 अंश ते 35 अंश अक्षवृत्त, ब 55 अंश ते 65 अंश अक्षवृत्त, 70 अंश ते 90 अंश अक्षवृत्त आणि ड आहे 0 अंश ते 5 अंश अक्षवृत्त. तर उत्तर पहिली जोडी आहे विषुववृत्तीय कमी दाबाचा पट्टा, ब गटामध्ये त्यासमोर लिहायचं आहे 0 अंश ते 5 अंश अक्षवृत्त. दुसरी जोडी आहे मध्य अक्षवृत्तीय जास्त दाबाचा पट्टा, त्यासमोर लिहायचं आहे ब गटामध्ये 25 अंश ते 35 अंश अक्षवृत्त. तिसरी जोडी आहे उपध्रुवीय कमी दाबाचा पट्टा, त्यासमोर ब गटामध्ये लिहायचं आहे 55 अंश ते 65 अंश अक्षवृत्त. आणि चौथी जोडी आहे ध्रुवीय जास्त दाबाचा पट्टा, त्यासमोर ब गटात उत्तर लिहायचं आहे 70 अंश ते 90 अंश अक्षवृत्त. अशा प्रकारे 2 गुणांसाठी जोड्या आल्या तर व्यवस्थित जोड्या लावून आपल्याला हा प्रश्न पूर्ण करता येतो. प्रश्न दुसरा अ आहे, एका वाक्यात उत्तर लिहा. गुण आहेत 3. पहिला प्रश्न आहे, भरती ओहोटीचे 2 प्रकार सांगा. उत्तर, उधाणाची भरती ओहोटी व भांगाची भरती ओहोटी हे 2 प्रकार आहेत. दुसरा प्रश्न आहे, पृथ्वीच्या सूर्याभोवती प्रदक्षिणा घालण्याच्या क्रियेस काय म्हणतात? उत्तर, पृथ्वीच्या सूर्याभोवती प्रदक्षिणा घालण्याच्या क्रियेस परिभ्रमण म्हणतात. तिसरा प्रश्न आहे, समदाब रेषा कशाला म्हणतात? उत्तर, समान हवेचा दाब असलेली ठिकाणे ज्या रेषेने नकाशावर जोडलेली असतात त्या रेषेला समदाब रेषा असे म्हणतात. अशा प्रकारे प्रश्न दुसरा अ एका वाक्यात उत्तरे लिहा हा प्रश्न आपण पूर्ण केला आहे. त्यानंतर प्रश्न दुसऱ्यामध्ये आ आहे, भौगोलिक कारणे लिहा.
गुण आहेत 4. 3 प्रश्न दिले आहेत, कोणतेही 2 लिहायचे आहेत. एका प्रश्नाचे उत्तर लिहिण्यासाठी 2 गुण आहेत. या ठिकाणी सरावासाठी आपण तिन्ही प्रश्नांची उत्तरे लिहूयात. तर पहिला प्रश्न आहे, उत्तर गोलार्धातील नैऋत्य वाऱ्यांपेक्षा दक्षिण गोलार्धात वायव्येकडून येणारे वारे जास्त वेगाने वाहतात. कारण काय आहे? तर कारण उत्तर गोलार्धात भूभाग जास्त असून भूपृष्ठाच्या उंच सखलपणाचा अडथळा असल्यामुळे वाऱ्याच्या वेगावर मर्यादा येतात. दक्षिण गोलार्धात जलभाग जास्त आहे. या गोलार्धात भूपृष्ठाच्या उंच सखलपणाचा अडथळा नाही. कोणत्याही प्रकारचे नियंत्रण नसल्यामुळे उत्तर गोलार्धातील नैऋत्य वाऱ्यांपेक्षा दक्षिण गोलार्धात वायव्येकडून येणारे वारे जास्त वेगाने वाहतात. दुसरा प्रश्न आहे, हवेचा दाब उंचीनुसार कमी होतो. काय कारण आहे? उत्तर, हवेतील धुलीकण, बाष्प, जड वायू इत्यादी घटकांचे प्रमाण भूपृष्ठालगत जास्त असते. उंची वाढत जाते तसे हे प्रमाण कमी होते. म्हणजेच भूपृष्ठापासून जसजसे उंच जावे तसतशी हवा विरळ होत जाते, म्हणून हवेचा दाब उंचीनुसार कमी होतो. तिसरा प्रश्न आहे, दर अमावस्या व पौर्णिमेस चंद्र, पृथ्वी, सूर्य एका सरळ रेषेत का येत नाहीत? उत्तर, पृथ्वीची परिभ्रमण कक्षा व चंद्राची परिभ्रमण कक्षा नेहमी एकाच पातळीत नसतात. चंद्राची परिभ्रमण कक्षा पृथ्वीच्या परिभ्रमण कक्षेशी सुमारे 5 अंशाचा कोन करते. परिणामी चंद्र प्रत्येक परिभ्रमणादरम्यान पृथ्वीच्या परिभ्रमण प्रतलाला 2 वेळा छेदतो. प्रत्येक अमावस्येला सूर्य, चंद्र, पृथ्वी यांना जोडणाऱ्या रेषेत 0 अंशाचा कोन असतो, तर पौर्णिमेला तो 180 अंश असतो. त्यामुळे दर अमावस्या व पौर्णिमेस चंद्र, पृथ्वी, सूर्य एका सरळ रेषेत येत नाहीत. त्यानंतर प्रश्न तिसरा अ आहे, फरक स्पष्ट करा. गुण आहेत 3, दोनपैकी एक सोडवायचा आहे. या ठिकाणी सरावासाठी आपण दोन्ही सोडवू. फरक स्पष्ट करताना व्यवस्थित तक्ता करायचा आहे, मुद्देसूद फरक स्पष्ट करायचा आहे. तर पहिला आहे भरती ओहोटी. एका बाजूने भरती लिहायचं आहे, दुसऱ्या बाजूने ओहोटी लिहायचं आहे. तर भरती यामध्ये पहिला मुद्दा आहे, सागराच्या पाण्याच्या पातळीत वाढ होते त्यास भरती म्हणतात. ओहोटी यामध्ये पहिला मुद्दा आहे, सागराच्या पाण्याच्या पातळीत घट होते त्यास ओहोटी म्हणतात. भरती यामध्ये दुसरा मुद्दा आहे, एकाच वेळी चंद्रासमोरच्या रेखावृत्तावर व त्याच्या विरुद्ध बाजूच्या रेखावृत्तावर भरती असते.
ओहोटी यामध्ये दुसरा मुद्दा आहे, एकाच वेळी दोन रेखावृत्तांशी काटकोनात असलेल्या दोन रेखावृत्तांवर ओहोटी असते. भरती यामध्ये तिसरा मुद्दा आहे, भरतीच्या वेळी पाणी समोर ढकलले जाते. आणि ओहोटी यामध्ये तिसरा मुद्दा आहे, ओहोटीच्या वेळी पाणी मागे खेचले जाते. फरक स्पष्ट करण्यासाठी दुसरा प्रश्न दिला आहे, लाटा आणि सुनामी लाटा. तर दोन्हीपैकी एक लिहायचं आहे, पण सरावासाठी आपण दोन्ही लिहूया. तर लाटा यामध्ये पहिला मुद्दा आहे, लाटेच्या निर्मितीचे मुख्य कारण वारा आहे. आणि सुनामी लाटा यामध्ये पहिला मुद्दा आहे, सागरतळाशी होणारे भूकंप व ज्वालामुखींमुळे सुनामी लाटांची निर्मिती होते. लाटा यामध्ये दुसरा मुद्दा आहे, लाटांमुळे समुद्रात घुसलेल्या भूभागांची झीज होते, तर उपसागरासारख्या सुरक्षित भागात वाळूचे संचयन होऊन पुळण निर्माण होते. सुनामी लाटा यामध्ये दुसरा मुद्दा आहे, सुनामी लाटा विध्वंसक असल्यामुळे मोठ्या प्रमाणावर जीवित व वित्तहानी होते. लाटा यामध्ये तिसरा मुद्दा आहे, लाटा फारशा विनाशकारी नसतात. सुनामी लाटा यामध्ये तिसरा मुद्दा आहे, सुनामी लाटा विनाशकारी असतात. प्रश्न चौथा आहे, दिलेल्या चित्राचे निरीक्षण करा. दरीय वाऱ्यांची माहिती चित्रावरून लिहा. गुण आहेत 2. या ठिकाणी चित्र दिलं आहे, त्या चित्राचे व्यवस्थित काळजीपूर्वक निरीक्षण करायचे आहे, समजून घ्यायचं आहे आणि माहिती लिहायची आहे. तर दरीय वाऱ्यांची वैशिष्ट्ये किंवा थोडक्यात माहिती बघा. दरीय वारे तापमानातील फरकामुळे निर्माण होतात. दिवसा दरीतील हवा जास्त तापते, हलकी होते व डोंगर उतारावरून अशी हवा वर वर जाते. ही हवा दरीकडून वर जात असल्याने या हवेस दरीतील वारे म्हणतात. दरी क्षेत्रात शिखर भागापेक्षा वायुदाब जास्त असतो, म्हणून वारे दरीतून पर्वत शिखराकडे वाहू लागतात. रात्री दरीतील हवा उबदार असते. दरीय वारे दिवसा वाहतात. अशा प्रकारे आपण याविषयी माहिती लिहिली आहे आणि ही घटक चाचणी पूर्ण केली आहे. बऱ्याच विद्यार्थ्यांच्या कमेंट अशा येतात की घटक चाचणीमधील हे प्रश्न आले नाही किंवा अशा प्रकारचे प्रश्न आले नाही, किंवा बऱ्याच जणांचे कमेंट अशा येतात की हे अशा प्रकारचे प्रश्न विचारले गेले, परंतु अशा प्रकारचे हेच प्रश्न येणार नाहीत, परंतु रिकाम्या जागा, जोड्या लावा हे विचारले जाते. तर अशा प्रकारच्या प्रश्नांचा जास्तीत जास्त सराव करावा हा यामागे उद्देश असतो. तुम्ही फक्त एवढीच घटक चाचणी अभ्यासायची नाही, तर यापेक्षा अशा प्रकारच्या प्रश्नांचा जास्तीत जास्त अभ्यास करायचा. अशा प्रकारे वर्ग 7वी विषय भूगोल या विषयाची प्रथम घटक चाचणी आपण उत्तरासहित बघितली आहे. अशाच प्रकारचे विविध वर्गाचे विविध विषयाचे स्वाध्यायासंबंधित परीक्षेसंबंधित व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करा. आम्ही बनवलेले सर्वच व्हिडिओ लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी बाजूला दिलेल्या बेल आयकॉन बटनवर क्लिक करा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. काही समस्या असेल, काही अडचण असेल तर कमेंट करा. शक्य असेल तर मित्रमैत्रिणीमध्ये शेअर करा. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.